नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. 15 जानेवारी 2024 सोमवारचा दिवस. या दिवशी मकर संक्रांत आलेली आहे. रविवारच्या उत्तर रात्री शततारका नक्षत्रावर, व्यतिपात योगावर, भद्रा कर्णावर, तूळ लग्नावर सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. 12 राशींची 12 संक्रमणं वर्षभरात होत असतात, पण सूर्य जेव्हा धनुरास त्याग करून मकर राशीत प्रवेश करतो तर ती संक्रांत खास मानली जाते. कारण हा जो कालावधी असतो तो उत्तरायणाचा असतो. देवांचा दिवस आणि दैत्यांची रात्र या कालावधीला संबोधलं जातं. म्हणूनच या उत्तरायणाच्या वेळेस जी काही मकर संक्रांत येते ती खास असते. यावेळेसची संक्रांत बसलेल्या अवस्थेत आहे, वृद्धावस्थेत आहे, कपाळी हळदीचा टिळा आणि चित्रान्न भक्षण करत आहे. तिचं वाहन घोडा आणि उपवाहन सिंह आहे. तर अशा या पुण्यकारक मकर संक्रांतीच्या शुभयोगावर दानधर्म, होम हवन, पूजा अर्चा, पितृकार्य, सूर्य उपासना या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 15 दिव्यांचं दीपदान कसं करावं हे सांगणार आहे. हे दिवे नेमके कशाचे लावायचे आहे, कुठे कुठे लावायचे आहे, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला याच व्हिडिओत मिळेल. व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, कोणत्याही प्रकारचे सणवार असो, व्रतवैकल्य असो किंवा रोजची पूजा असो, सुरुवात दीपदानाने होते. म्हणजेच काय, धार्मिक गोष्टींची सुरुवात प्रथमतः एक दिवा लावून मग केली जाते. बऱ्याच जणांना दीपदान म्हणजे काय ते समजत नाही, तर दीपदान म्हणजे दिवा लावणे. अशाच पद्धतीने मकर संक्रांतीच्या शुभयोगावर आपल्याला 15 दिव्यांचं दीपदान करायचं आहे. तुम्हा सर्वांना माहितीच आहे की मकर संक्रांतीला दानधर्म करण्याला किती महत्त्व आहे. याचं कारण म्हणजे जितकं आपण दान या मकर संक्रांतीच्या कालावधीमध्ये करतो तर तितक्या हजार पटीने सूर्य आपल्याला प्रत्येक जन्मात ते दान परत करत असतो. किंवा म्हणजे असं म्हटलं जातं ना, जितकं आपण दान करू तर त्याच्या हजार पट पुण्य आपल्याला मिळतं. तर अगदी त्याच पद्धतीने तर यासाठी मकर संक्रांतीचाच दिवस का निवडला गेलेला आहे किंवा मकर संक्रांती सोडून इतर दिवशी याला इतकं महत्त्व का नाही आहे, याचं कारण म्हणजे सूर्य जेव्हा धनुरास सोडून मकर राशीत प्रवेश करतो तर तेव्हा मकर संक्रांती होते. अशाच पद्धतीने सूर्य जेव्हा त्याची कोणतीही एक रास सोडून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो तर तो जो काही संक्रांतीचा कालावधी असतो तो अतिशय सूक्ष्म असतो. किती सूक्ष्म की आपल्या डोळ्यांची पापणी फक्त अर्धीच लवेल एवढ्या कालावधीमध्ये सूर्य त्याचा राशी बदल करतो. म्हणजेच काय, 22,000 किलोमीटरचा प्रवास फक्त आपल्या डोळ्यांची पापणी अर्धी लवेल एवढ्या कालावधीमध्ये तो कापत असतो. आता भौगोलिकदृष्ट्या बघितलं तर सूर्य फिरत नाही, पृथ्वी फिरत असते, सूर्य एकाच जागेवर असतो. पण ज्योतिषशास्त्रामध्ये एका श्लोकाद्वारे हे सांगितलं गेलेलं आहे. जसं आपण एका शहरापासून किंवा एका गावापासून दुसऱ्या गावापर्यंतचं जे काही अंतर आहे ते किलोमीटरमध्ये मोजतो, त्याचप्रमाणे सूर्याची जी काही गती आहे ती योजनांमध्ये मोजली जाते. आणि एवढा सूक्ष्म कालावधी आपण पाळू शकत नाही किंवा कुणीच या कालावधीमध्ये दानधर्म करू शकत नाही किंवा संक्रांतीला आपल्याला जे जे काही करायचं असतं ते आपण एवढ्या कमी काळात कसं करू शकतो. म्हणून त्यासाठी संक्रांत सुरू होण्याच्या अगोदर आणि संक्रांत झाल्यावर जो काही वेळ आहे तो आपल्याला दानधर्म किंवा मग होम हवन किंवा संक्रांत काळात आपल्याला जी कार्य करायची असतात त्यासाठी दिलेला असतो. म्हणून आपण जर कॅलेंडरमध्ये बघितलं किंवा संक्रांत ऐकली तर त्यामध्ये सांगितलेलं असतं तुम्हाला सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत कधीही तुमची मकर संक्रांतीच्या दिवशी जी कार्य करायची आहे ती करता येतील. हे मी तुम्हाला सुरुवातीलाच का सांगितलं तर याचं कारण म्हणजे कोणतीही गोष्ट मी जेव्हा व्हिडिओद्वारे शेअर करते तेव्हा बऱ्याच कमेंट्स अशा येतात की यामागे नक्की काय शास्त्र आहे ते सांगा, म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली. आता आपण दीपदान कसं करायचं ते बघूया. तर दीपदानासाठी आपल्याला 15 दिवे लागतील. यामध्ये तुम्ही गव्हाच्या पिठाचे 15 दिवेसुद्धा तयार करून घेऊ शकता किंवा मग तुम्हाला माहिती आहे जसं की आपल्याला काही दानधर्म वगैरे करायचा असेल तर त्यासाठी बाजारामध्ये तांब्याच्या पत्र्याचे अतिशय पातळ दिवे मिळतात, थोडेसे उथळ पण असतात, तर त्या पद्धतीचे सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा मग मातीच्या 15 पंत्या घेतल्या तरीसुद्धा चालतील किंवा मग तुमच्याकडे दुसरे दिवे असतील 15 दिवे तर ते घेतले तरीसुद्धा चालतील. म्हणजे दिवे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणतेही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही मोहरीचं तेल किंवा मग दुसरं कोणतंही तेल टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यातली जी काही वात आहे ती तुम्हाला कापसाचीच लावायची आहे, दोऱ्याची किंवा मग कलाव्याची वात तुम्हाला लावायची नाही आहे. तर वात तुम्ही दुहेरी लावली तरीसुद्धा चालेल, म्हणजे कापसाची वात, जोडवात तुम्ही लावली तरीसुद्धा चालेल किंवा फुलवात लावली तरीसुद्धा चालेल, तर तो तुमचा विषय आहे. आणि तेलाऐवजी तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता, कारण संक्रांत काळामध्ये तूप असेल, तेल असेल किंवा मग कापूस असेल, तीळ असेल तर यांचं दान करण्याला विशेष महत्त्व आहे, तर तुम्ही तेही करू शकता. आणि ज्यांना म्हणजे तिळाचं तेल मिळणार नाही त्यांनी जर समजा तेल, तूप, मोहरीचं तेल यापैकी जे काही वापरलेलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला तिळाचा वापर म्हणून थोडेसे तीळ टाकायचे आहे. तुम्ही काळे किंवा पांढरे कोणतेही तीळ टाकू शकता, कारण या दीपदानाच्या निमित्ताने एक प्रकारे आपण तिळाचं सुद्धा दान करत आहोत, जे मकर संक्रांतीला करणं विशेष शुभदायी मानलं जातं आणि त्यामुळे आपल्याला पुण्य मिळतं. यामुळे हे दीपदान केल्यानंतर तुम्हाला बाकी कोणताही दानधर्म करण्याची अजिबात गरज पडत नाही, इतकं 1000 पट पुण्य आपल्याला याच्यातून मिळणार आहे. आता जेव्हा तुम्ही सर्व दिव्यांमध्ये तेल टाकत असतात आणि त्यामध्ये जेव्हा तुम्हाला पांढरे तीळ टाकायचे असतील किंवा काळे तीळ टाकायचे असतील तर घरातील प्रत्येक सदस्याचा सहभाग तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. म्हणजे मग जरी दिवा लावायला कुणीही एकच जण गेला तरी पण बाकी जणांनी त्यामध्ये तीळ टाकलेले असल्यामुळे सर्वांना त्याचं पुण्य सारख्याच पटीने मिळेल.
तर तुमच्या पद्धतीने तुम्ही बघू शकता की सर्व दिवे लावायला एकाच जणाने जायचं की घरातील सर्व सदस्यांनी मिळून हे काम करायचं. तर अशा पद्धतीने दिवे कोणते वापरायचे किंवा दिव्यांमध्ये कोणत्या वाती करायच्या, कोणतं तेल टाकायचं, अजून कोणत्या वस्तू टाकायच्या हे तर तुम्हाला समजलं. आता पहिला दिवा कुठे लावायचा हे सांगते. पहिला दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. दिवा ठेवताना खाली अगोदर तांदूळ ठेवायचे आणि त्याच्यावर तुम्हाला तो प्रज्वलित केलेला दिवा ठेवायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. तुमच्या पाठीमागचे भोग संपावे किंवा तुम्ही ज्या ज्या समस्यांमधून जात आहात त्या तुमच्यापासून दूर निघून जाव्यात, कोसो दूर निघून जाव्यात आणि तुम्हाला चांगले दिवस बघायला मिळावेत यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तो पहिला दिवा तुम्हाला देवापाशी दान करायचा आहे. यानंतरचा दुसरा दिवा तुम्हाला तुमच्या तुळशीजवळ लावायचा आहे. तर तुळशीजवळ दिवा ठेवताना सुद्धा तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे आणि त्याच्यावर हा दिवा ठेवायचा आहे आणि तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे. यानंतरचा तिसरा दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. तर दक्षिण दिशा तुम्हाला माहिती आहे, यमदेवांची दिशा आहे किंवा पितरांचं कोणतंही कार्य करायचं असेल तर त्यासाठी दक्षिण दिशा निवडली जाते. पितरांना अर्घ्य देणं म्हणजे तर्पण करणं आपण ज्याला म्हणतो, तर त्यासाठी सुद्धा दक्षिण दिशेचा वापर केला जातो. तर तुम्हाला दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा आहे. भलेही तुम्ही त्यामध्ये फुलवात लावलेली असेल तरी पण दक्षिण दिशेला तुम्ही तो दिवा ठेवून येऊ शकता. तेव्हासुद्धा खाली तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर तो दिवा ठेवायचा आणि पितरांचं स्मरण करायचं किंवा मग पितृदेवो भव असं एकदा म्हटलं तरीसुद्धा चालेल. आता ज्यांनी फुलवातऐवजी दुहेरी वात लावलेली असेल तर त्यांनी त्या वातीची दिशा दक्षिणेकडे तोंड करून ठेवली आणि तो दिवा घरातच ठेवला तरीसुद्धा चालेल, कारण फक्त दक्षिण दिशेला ते दीपदान होणं महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ते करू शकता. आता बरेच जण विचारतील की दीपदान नक्की कोणत्या वेळेत करायचं आहे. दिवसभरात तुम्हाला ज्या वेळेत हे सगळं करणं शक्य होईल तेव्हा तुम्ही हे करू शकता. यानंतरचा चौथा दिवा आपल्याला आपल्या दारात लावायचा आहे. म्हणजे जिथे आपण उंबरठ्यापाशी सकाळ संध्याकाळ दिवा लावत असतो, बरेच जण हा नियम पाळत असतील तर त्यांनी त्या दिवशी एक सामान्य दिवा लावण्याऐवजी हे तीळ टाकलेला जो काही दिवा असतो तो उंबरठ्यावर की म्हणजे उंबरठ्याच्या जवळ एका कोपऱ्यामध्ये लावायचा आहे, दाराच्या एका कोपऱ्यात बाहेरच्या साईडने. मग दिशा कोणतीही झाली तरी पण काही हरकत नाही, पण उंबरठ्यापाशी आपला एक दिवा लागला गेला पाहिजे. तर हा झाला आपला चौथा दिवा. यानंतरचा पाचवा दिवा आपल्याला पूर्व दिशेला लावायचा आहे. तर हा शक्यतो तुम्ही सकाळी जेव्हा सूर्यनारायणांचं दर्शन घ्याल ना, म्हणजे सूर्याला अर्घ्य द्याल, तर त्यावेळेस तुम्हाला सूर्याखाली हा दिवा ठेवायचा आहे पूर्व दिशेला. यानंतरचा सहावा दिवा तुम्हाला उत्तर दिशेला लावायचा आहे, कारण सूर्याचं उत्तरायण चालू आहे म्हणून उत्तर दिशेला एक दिवा. आणि यानंतरचं पुढचं दीपदान आपल्याला पश्चिम दिशेला करायचं आहे, कारण सूर्य मावळण्याची दिशा म्हणून आपण पश्चिम दिशेकडे बघतो. तर ज्या वेळेस सूर्य मावळण्याची वेळ होते त्यावेळेस पश्चिम दिशेला तोंड करून तुम्ही हा दिवा लावू शकता. तुमच्या घराची खिडकी समजा पश्चिमेला असेल किंवा मग कुठेही असली पण वातीची दिशा पश्चिमेला जाईल या पद्धतीने खिडकीमध्ये तो दिवा तुम्ही लावू शकता किंवा मग घराच्या बाहेर तुम्हाला जिथे जागा मिळेल तिथे तुम्ही पश्चिमेला तोंड करून हा दिवा लावू शकता. बाहेर ठेवणं शक्य नसेल तर घराच्या गच्चीवर जाऊन तुम्ही पश्चिमेकडे तोंड करून हा दिवा ठेवला तरीसुद्धा चालेल किंवा मग घरातच पश्चिमेला तोंड करून हा दिवा ठेवला तरीसुद्धा चालेल. तर मी तुम्हाला वेगवेगळे पर्याय सुचवलेले आहेत. तर तुम्ही पश्चिमेला सुद्धा एक दीपदान नक्की करा. सूर्यास्ताच्या वेळा तुम्हाला हे दीपदान करायचं आहे. तर याचं कारण का की पश्चिमेला सुद्धा आपण म्हणजे सूर्य मावळण्याच्या दिशेला सुद्धा का दीपदान करायचं, कारण जेवढा सूर्योदय बघायला सुंदर असतो तेवढाच सूर्यास्तसुद्धा बघायला सुंदर असतो. बरेच जण सनसेट बघायला जातात बघा की आम्हाला या ठिकाणचा सनसेट बघायला खूप आवडतो, तिथून तो खूप चांगला दिसतो. आणि तसंही मकर संक्रांती हा जो सण आहे तो सूर्यपूजेचा आहे, त्यामुळे उगवत्या सूर्याप्रमाणेच आपल्याला मावळत्या सूर्याची सुद्धा कृतज्ञता व्यक्त करायची आहे, त्याबद्दल आदर व्यक्त करायचा आहे. आणि एका सुंदर सुविचारामध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे की ज्याची केवळ सुरुवातच नाही तर शेवटसुद्धा बघायला सुंदर असतो, याचं उत्तम उदाहरण म्हणजे सूर्यास्त. त्यामुळे आपल्याला पश्चिम दिशेला हे दीपदान करायचं आहे. तर आत्तापर्यंत मी तुम्हाला 6 दीपदानं सांगितली. आता 7वं दीपदान कुठं करायचं म्हणजे 7वा दिवा कुठे लावायचा हे सांगते. तर 7वा दिवा तुम्हाला पाण्याच्या ठिकाणी लावायचा आहे. तर तुमच्या गावात तुम्ही जिथे कुठे राहता तिथे आसपास कुठे एखादं नदीचं ठिकाण असेल किंवा तलावाचं ठिकाण असेल तर त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही हे दीपदान करू शकता. आणि जर तुम्हाला हे शक्य झालं नाही तर तुम्ही काय करायचं, घरीच एखाद्या तांब्याच्या किंवा पितळेच्या ताटामध्ये पाणी घ्यायचं. तांब्या पितळेचं नसेल तर स्टीलचं घेतलं तरीसुद्धा चालेल. तर त्या ताटामध्ये तुम्हाला सुरुवातीला स्वस्तिक काढून त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि त्या स्वस्तिकवर तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहे. लक्षात घ्या, तुम्हाला मी प्रत्येक ठिकाणचं दीपदान जे सांगत आहे तर तिथे दिवा लावताना तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवून आणि त्यावरच दिवा ठेवायचा आहे, कारण दिवा तसा ठेवला जात नाही, त्याला आसन द्यायला हवं. म्हणून प्रत्येक ठिकाणी दिवा ठेवताना तुम्ही तांदूळ ठेवायला विसरू नका.
तर सातवं दीपदान आपल्याला पाण्याच्या ठिकाणी करायचं होतं, पण काही कारणांमुळे जर जमलं नाही तर घरामध्येच तुळशीजवळ म्हणा किंवा मग देवघराजवळ म्हणा तुम्हाला एखाद्या ताटामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये स्वस्तिक काढून तांदूळ ठेवून त्याच्यावर हा दिवा ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीने हे सातवं दीपदान तुमचं होऊन जाईल. त्यानंतरचं आठवं दीपदान तुम्हाला गाईच्या गोठ्यामध्ये करायचं आहे. तर जिथे गाई बांधण्याचं ठिकाण असतं त्याला गोठा, गोशाळा म्हणून ओळखलं जातं. तर तुमच्या घरी भलेही तुम्ही म्हणजे शेतकरी नसाल, तुमच्या घरी गोठा नसेल तर आसपास कुठे गोशाळा असेल तर तिथे तुम्ही हे दीपदान करू शकता. किंवा मग नाहीच मिळालं, म्हणजे गायींना बांधण्याचं ठिकाण तुम्हाला नाही मिळालं तर तुम्ही ते दीपदान तुमच्या गाईच्या मूर्तीजवळ, तुमच्या देवघरामध्ये जर गाईची मूर्ती असेल तर तिथं केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजेच काय, तुमचे देवघरासमोर 2 दिवे लागले जातील. यानंतरचं आठवं दीपदान तुम्हाला करायचं आहे. जी त्रिगुणी असते ना, म्हणजे जिथे दत्ताचं स्थान आपण त्याला समजतो, जसं की कडुलिंब, पिंपळ आणि उंबर हे 3 वृक्ष एकाच ठिकाणी लावलेले असतात आणि त्यांची पूजा त्रिगुणी म्हणून केली जाते. तर त्या ठिकाणी तुम्हाला हे नववं दीपदान करायचं आहे. आणि जर तुम्हाला एकाच ठिकाणी ही 3 झाडं उपलब्ध झाली नाही तर मग वेगवेगळ्या ठिकाणी असतील तर तिथेही तुम्ही लावू शकता. फक्त मी तुम्हाला हे नववं दीपदानाचं एक ठिकाण सांगितलं. यानंतरचं 10वं दीपदान तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरात करायचं आहे, कारण सोमवारचा दिवस आहे, भगवान शिवशंकरांचा वार मानला जातो, तर हे 10वं दीपदान तुमचं तिथं होईल. यानंतरचा 11वा दिवा तुम्हाला बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे. तिथे सुद्धा तुम्ही भगवान शिवशंकरांची प्रार्थना करू शकता. खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे, तिथे तो दिवा ठेवायचा आणि त्या दिव्याला बेलाच्या झाडाला नमस्कार करायचा आणि परत पुढचं दीपदान करायला घ्यायचं. यानंतरचा 12वा दिवा तुम्हाला बेलाच्या झाडाखाली लावायचा आहे. बेलाच्या झाडाखाली दिवा लावणं अतिशय शुभ मानलं जातं. भगवान श्रीहरी विष्णूंचा वास तिथे असतो आणि जिथे भगवान श्रीहरी विष्णू तिथेच माता लक्ष्मी राहते. तर 12वा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. यानंतरचा 13वा दिवा तुम्हाला लावायचा आहे पिंपळाच्या झाडाखाली. यामुळे तुमच्या पाठीमागे असलेले पितृदोषसुद्धा नष्ट होतील आणि शनिदेवांचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद मिळेल. तसं पिंपळाच्या झाडाचं महत्त्व बऱ्याच प्रकारे सांगितलं जातं. भगवान श्रीहरी विष्णूंची काही सेवा करायची असेल तर त्यावेळेससुद्धा पिंपळाच्या झाडाचा उल्लेख होतो. मारुतीरायांची सेवा करायची असेल तरी पिंपळाच्या झाडाचा उल्लेख होतो. एकादशी, पौर्णिमा किंवा मग अमावस्या तिथी यावेळेससुद्धा बऱ्याच वेळा, किंवा शनिवारचा दिवस असेल यावेळेससुद्धा पिंपळाच्या झाडाखाली दीपदान करण्याचा सल्ला दिला जातो. तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखालीसुद्धा हा दिवा लावायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपले हे 13 दिवे लावून झाले. यानंतरचं 14वं दीपदान आपल्याला वडाच्या झाडाखाली करायचं आहे. वटपौर्णिमेच्या वेळा आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. आपल्या पतीचं म्हणजे कोणत्याही संकटापासून रक्षण व्हावं किंवा आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं या कारणासाठी आपण वटवृक्षाची पूजा स्त्रिया करत असतो. आणि तसंही वटवृक्षाच्या झाडाला धार्मिक महत्त्वसुद्धा आहे, त्यामुळे हे 14वं दीपदान तुम्हाला वडाच्या झाडाखाली करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटचं आणि 15वं दीपदान जे आहे ते तुम्हाला उंबराच्या झाडाखाली करायचं आहे. आणि जर तुम्हाला उंबराचं झाड मिळालं नाही तर तुमच्या आसपास कुठे दत्ताचं मंदिर असेल, भगवान श्रीहरी विठ्ठलांचं मंदिर असेल किंवा कृष्णाचं मंदिर असेल तर तिथेसुद्धा तुम्ही हे दीपदान करू शकता. आणि जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच जणींनी हे विचारलेलं आहे की समजा मकर संक्रांतीच्या दिवशी मासिक धर्म असेल, घरात कोणी पूजा करायला नसेल तर मग सुगड पूजा करायची की नाही, किंवा मग घरी नवऱ्याने वगैरे ही पूजा केली तर चालेल का? तर बघा, आता हा जो सुगड पूजेचा जो काही कार्यक्रम असतो किंवा सुगड पूजेची जी काही विधी असते तर स्त्रिया ते व्यवस्थित करू शकता, पुरुष कदाचित एवढं सगळं करतील की नाही माहिती नाही, पण नैवेद्य मग स्त्रीलाच करावा लागेल, तर ते सगळं जमणार नाही. त्यापेक्षा पौष महिन्यामध्ये म्हणजे रथसप्तमीपर्यंत जसं आपण हळदी कुंकू वगैरे करतो तर एखाद्या रविवारी म्हणा किंवा मग जोपर्यंत पौष महिना चालू आहे किंवा रथसप्तमीच्या आत तुम्ही कोणत्याही दिवशी ही सुगड पूजा केली तरीसुद्धा चालतं. आणि जर समजा तुम्हाला त्यानंतरसुद्धा ही सुगड पूजा करणं शक्य नसेल तर तुम्ही काय करायचं, तुमच्या घरातील पुरुषांना हे दीपदान करायला लावायचं. म्हणजे या दीपदानातून तुमचं सगळं दानधर्माचं जे काही काम आहे ते पूर्ण होईल. जसं की तुम्हाला बाहेर जाऊन कुठे दान वगैरे करावं लागणार नाही किंवा मग पूजा अर्चासुद्धा करण्याची वेगळी गरज नाही, दीपदानातून हे सगळं होऊन जाईल.
तर अशा पद्धतीने 15 दिव्यांचं दीपदान नक्की कुठे आणि कशा पद्धतीने करायचं हे मी तुम्हाला सांगितलं. जर तुम्हाला काही कारणांमुळे काही ठिकाणी जाता आलं नाही किंवा मग काही झाडांची नावं मी तुम्हाला सांगितली तिथे दिवा लावणं शक्य झालं नाही तर असे दिवे तुम्ही एकतर तुमच्या देव्हाऱ्याजवळ लावू शकता किंवा मग उत्तर दिशेला तोंड करून मग लावू शकता. कारण सूर्याचं उत्तरायण चालू आहे, देवांचा दिवस आणि दैत्यांची रात्र म्हणून हा कालावधी ओळखला जातो. तर ज्या वेळेस जी ठिकाणं तुम्हाला उपलब्ध होत नाही किंवा त्या ठिकाणी तुम्हाला जाता येत नाही तर असे दिवे आपण एकतर देवाजवळ किंवा मग उत्तर दिशेला लावू शकतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दीपदानाची जी काही माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. प्रत्येकाला हा व्हिडिओ शेअर करा म्हणजे सर्वांना याची माहिती मिळेल. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.